आई वडील उमरीला माझे HM headmaster होते. माझा मुलगा आज डॉक्टर आहे उमरीला.
हं, हं.
आज मला काय गरज आहे? माझं माझं 50,000 रुपये माझं पेन्शन आहे.
हं.
मला काहीच गरज नाही. दिवसभर खाणे आराम केला तरी एवढं मोठं व्याप करून घ्यायची मला गरज नव्हती.
हं.
तरी पण आपल्याला हौस आहे.
हं.
ज्यावेळेस आम्ही शिकायला होत्या उमरीमध्ये सगळे असताना मी सोमठाण्यामधून घरच्यासाठी दूध घेऊन यावं, मी पायी येत गेलो.
हं. बरं.
आपल्याला पहिले पण शौक आहे म्हणून मी सगळं केलो.
हं.
आज पण अजून स्टँड आहे माझं. माझं रनिंगमध्ये माझं 64 आता रनिंग चालू आहे माझं.
वय.
हां.
बरं. सर, आता तुम्हाला आवड होती ते पण सांगितलात. पण आता तुम्हाला कुठेतरी असं काय वाटू लागलंय का, समजा की बुवा आपण निर्णय घेतला, एक कशाला म्हणजे डोकेदुखी झाली किंवा आपण तुम्हाला परेशानी?
अजिबात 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 नाही.
हं.
मला काही इझी गोईंगमध्ये मी काम करायचं, इझी गोईंग.
हं.
मला काय सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास, सकाळी वॉकिंगला बी येतो.
हं. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचा परिचय वगैरे सांगा ना.
माझं नाव सुभाष गंगाधरराव गळगे,
हां.
राहणार सोमठाणा, हल्ली मुक्काम उमरी.
हं. बरं. सर, याच्या अगोदर आपण शासकीय सेवेमध्ये होतात.
हो, कृषी सहाय्यक म्हणून देगलूर येथे 23 23.5 वर्ष माझी नोकरी झाली.
तर बरं. मग आता हे दूध व्यवसाय तुम्ही करायची कल्पना तुम्हाला कसं सुचली? कुठल्याही शासकीय नोकरी असताना आपण म्हणजे कुठल्याही व्यक्तींना वाटते आपण आता रिटायरमेंटच्या नंतर समाधानपणे आयुष्य काम करावं, कुठला व्यवसाय करायचा त्यांचा विचार नसतो.
काहीतरी काहीतरी करावं म्हणून, करमणूक म्हणून माझा धंदा सुरू केला.
हां.
मग घरी बसून काय करावं याच्याऐवजी काहीतरी लोकांची सेवा करावं आपण.
हं. हं. आणि थोडं शेतीविषयी तुम्हाला आवड वगैरे अशी होती.
पण शेतीचं माझी लहानपणापासून मी शेतीविषयी आवड होती माझी.
हां. तर सर, तुमचा हा दूध व्यवसाय कधी सुरुवात झाला?
माझा दूध व्यवसाय 2023ला केला
23 ला सुरुवात झाली.
मी. अगोदरपासून माझ्याजवळ कंटिन्यू दूध होतं, पण त्यावेळेस काही असं नव्हतं.
हं.
पण मी इथं घरी आल्यानंतर 2017ला माझं रिटायरमेंट झालं.
बरं.
नंतर आल्यानंतर बांधकाम वगैरे पूर्ण झालं.
हं.
नंतर 23 पासून माझा धंदा चालू आहे.
23 पासून तुमचा दूध व्यवसाय सुरुवात झाली.
हो.
तर सुरुवातीला सर किती म्हशी तुम्ही आणल्या होत्या?
माझ्या सुरुवातीला 10 म्हशी,
हां.
10 म्हशी होत्या माझ्या. माझ्या घरच्या 4 होत्या.
सुरुवातीला 10. हां.
नंतर मग त्यांना यांना कसं एक बिहारी ठेवला मी, त्यांना 12 पाहिजे म्हणून 12 पासून चालू केलं मी.
हां. म्हणजे जर कुठलाही परफेक्ट व्यवसाय करायचा म्हणलं तर त्याच्यासाठी
हो ना, त्याला 12चं टार्गेट आहे. बिहारी, एक बिहारीला 12चं टार्गेट आहे.
हां. तर एकूण 12 म्हशी आपण सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आणल्या.
हो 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 ना.
सुरुवात अगोदर आपल्या घरच्या 4 होत्या. तर ह्या म्हशी खरेदी करत असताना आपण कुठून म्हशी खरेदी केल्या?
नांदेडला एक नाही देशमुख म्हणून आहे मोठे म्हणजे व्यापारी, त्यांच्याकडून <clears throat> म्हशी 2-3 2-3 आणायचं माझं काम चालू केलं.
हां. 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 सर, आता काही लोक हरियाणाला वगैरे जातात म्हशी आणण्यासाठी.
जातात, मी गेलो नाही बघा तिकडं, इथल्या इथं चालू केलं मी.
हां. हां.
हरियाणा म्हणजे बरोबर आहे जातात यांचा पण.
हं.
आता हे आमचं बिहारीचा भाता पण हरियाणाहून सप्लाय करतो इकडं आपल्या जिल्ह्यामध्ये.
हां.
मी
तर आपल्याकडे आता एकूण संपूर्ण किती म्हशी आहेत?
आत्ता माझ्याजवळ 19 म्हशी, 4 जर्सी गाई आहेत.
अच्छा अच्छा. तर म्हशीमध्ये कुठल्या जातीच्या म्हशी आहेत आपल्याकडे?
पूर्ण मुर्रा आहेत माझ्या.
पूर्ण मुर्रा राहतात. बरं. आणि काही लोक जाफराबादी वगैरे करतात.
नाही आहे जाफरवाल्याचं ते शेड आहे इथं. 40 म्हशी आहेत तिकडे बितनाळा पैलवान म्हणून आहे का त्याच्याकडे.
हा हा. तर तुमच्या मते कुठल्या म्हशी चांगल्या, जाफराबादी चांगल्या आहे का मुर्रा चांगल्या?
जाफराबादी जास्त दूध देतात म्हणून म्हणतात, पण मी तिकडे गेलो नाही.
हम्म हम्म.
माझ्याजवळ एक म्हैस होती जाफराबादी, त्याच्यात काही आपल्याजवळ काही थोडे 1 2 3 पैसा आहे याच्यामध्ये.
बरं सर, आता या गोट्याचं नियोजनाबद्दल आम्हाला थोडं सांगा. गोट्याचं काम किती वाजता सुरू होते आणि ते काम कशा पद्धतीने चालते?
सकाळी 5:30ला स्टार्ट होते दूध काढायला आणि संध्याकाळी पण 5:30, दोन्ही टाइम एक.
हा. तर आता हे टाकी जे तुम्ही निर्माण केले आहे हे कशासाठी केलेलं आहे, याचा काय फायदे वाटतो?
जनावरांचे पाणी पिण्यासाठी.
हा, तर तुम्हाला काय त्रास होत गेला अगोदर पाणी म्हणजे?
कधी लाईट 8-8 दिवस, दिवसाची बारी, रात्रीची बारी 8-8 दिवसाला चेंज होते ना बाऱ्या लाईटच्या.
हम्म हम्म
जनावराला एवढे जनावर काढून पाजवणं शक्य नाही.
हम्म.
त्याच्यामुळं मी एकदा स्टॉक केलं की 8 दिवस 15 दिवस आपल्या टाकी पुरते समजा.
आणि ते कशा पद्धतीने पाणी सर, आता हे संपूर्ण गोट्याला तुम्ही याचं जे आहे ते इथून पाणी कशा पद्धतीने सप्लाय करता?
पाईपलाईन करून टाकली हौदापर्यंत, जनावरांच्या हौदापर्यंत.
तर कुठून आहे पाईपलाईन मला सांगा आता.
तिथून.
हे आता हे पाईपलाईन निर्माण बसलेलं आहे, तर या पाईपनं पूर्ण पाणी आता संपूर्ण गोट्याला जाते.
हा हा हा
आता तिकडे जे आपले म्हशी राहतात तिकडे संपूर्ण आता इथं प्रेशर ना फक्त वाल चालू करायचा आहे का?
हा वाल चालते, वाल चालते.
वाल कुठं बसण्यात आलेला आहे?
तिथंच आहे, इथं काय
हा, इथं काय नाही, पूर्ण त्या ठिकाणी वाल आहे. तर वाल हा, तर पूर्ण म्हणजे गोठा धुणं असेल, सगळं असेल, म्हणजे तुम्हाला लाईटची काही गरज नाही.
चालू बंद करणे जागेवर असतो, इकडे यायची गरज नाही. काय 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 काय
ऑटोमॅटिक या टाकीमध्ये आपण प्रेशर चालू केले की पूर्ण पाणी जाते गोट्यासाठी. मग ते दोन्हीचा एक वेळ ठेवण्यामागचं कारण काय आहे त्याच्यामध्ये?
नाही ना, आता सकाळी कसं 5:30ला जे की नाही वॉकिंगला लोक येतात ना, त्यांना 5:30ला दूध काढून द्यावं लागतं.
हा, अच्छा. आणि त्याच्यामुळं आणि दोन्ही वेळापत्रक देखील आवश्यक असते वाटते, एक वेळ ठेवणं.
हो हो.
हिरव्या चाऱ्यामध्ये काय लागवड वगैरे?
शरीरामध्ये माझ्या गजरा आहे, 1 एकर गजरा आहे माझा, आणि बाकीचं मग शेतामधले गवत वगैरे कापून आणतो, कुठे टाकतो.
हम्म. बरं बरं.
गवत पण आणतो आणि गजरा पण, सगळं मिक्सिंग.
हा सर, आता हे जे तुमचं गोठा पूर्ण बांधलेला आहे, खूप मोठा शेड तुम्ही या ठिकाणी निर्माण केला, तर एवढा मोठा खर्च करणं खूप एका शेतकऱ्यासाठी अवघड असते.
हो.
तर हे संपूर्ण शेड तयार करण्यासाठी तुम्हाला खर्च किती आला आणि याच्या मागची कल्पना काय होती?
नाही, माझं जे रिटायरमेंट झालं त्यावेळेस जेवढं होतं ते मी संकल्पना जे होती तेवढे सगळे माझं रिटायरमेंट इथं घातलं मी.
हा, बरं. जेवढं काय तुमचं रिटायरमेंटचं सगळं.
हा, पूर्ण टाकून दिलं.
बरं. तर एक
कोणाला एक रुपया कोणाला दिला नाही आणि कोणाला घेतलं नाही, आणि कोणत्या स्कीममधून एक रुपया माझ्यावर म्हणजे हे नाही समजा, काय म्हणतात लोन म्हणा हे म्हणा, असे लपडी नाहीत माझे.
हम्म हम्म हम्म. बरं सर, आता तुम्ही एक शासकीय सेवेमध्ये होतात आणि कृषी विभागाच्या सेवेमध्ये होतात.
हो. खूप म्हणजे
सर्वसामान्य शेतकऱ्याला वाटते की बाबा आपण म्हणजे शासकीय योजना कुठल्या मिळतात, शासकीय योजनेतून दूध व्यवसाय करावा, गोठा निर्माण करावा. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही देखील तुम्हाला सांगितलं की तुम्हाला कुठल्याही शासकीय योजनेचा फायदा झाला नाही आणि तुम्ही स्वतः एका त्या डिपार्टमेंटमध्ये असून, तर हे शासनाची योजना अशा पद्धतीनं कसं शेतकऱ्याला का लाभ मिळत नाही योजनेचा?
हो. काही नाही. मागच्या वर्षी सुद्धा माझे 3 आहे गाय गोट्याचे घेतले होते, तुम्हाला सांगितलं होतं.
हम्म हम्म. चारा यायला तिकडे सोडलं.
गाय गोट्यामधून घेतले होते. अजून बी त्याचे की नाही 1 30 31 1 1 31 1 31 1 31 आज बी मला 1 रुपया भेटला नाही शासनाकडून.
हां. हम्म.
एक वर्ष होऊन गेले मागचं बाहेरचं बांधकाम करून.
बरं सर, आता या ठिकाणी तुमचा हिरवा चारा आलेला आहे, तर हे चारा कुठून आणलेला आहे आणि कुठलं गवत आहे मला सांगा.
हो,
हे हे तुमच्या शेतामधून आणलेलं आहे का?
आपल्या शेतामधलं आहे. हो हो.
बरं, आणि या चाऱ्याचं नाव वगैरे कुठला चारा म्हणतो त्याला?
काही नाही, फुलारी वगैरे गवत जे आहे ना आपलं शेतामधलं जे गवत आहे ते आणून टाकलं.
हा. आणि आवडीनं वगैरे खातात का जनावर?
नाही नाही, कटिंग कडबा कुठे मी टाकतो मी.
हा, कडबा कुट्टी करून म्हणजे हा, त्याच्यामध्ये काय काय मिक्स करता तुम्ही सगळं?
आहे ना आणतो. त्याच्यामध्ये काहीच नाही, फक्त गजरा वेगळा, हे वेगळं, आणि पुन्हा वाळा कडबा एकाच एक करून सगळं मिक्स करून
हा. हम्म. बरं, तर दूध व्यावसायिकाला हा चारा म्हणजे तुम्हाला पुरते का, पुरवठा जाते का सगळं?
विकत घ्यावं लागतं ना बाकी.
बरं, तर ही चारा तुमचा दिवसात
आपलं घरचं सोडून घेऊन पुन्हा बाहेरचं आपल्या जनावराप्रमाणे पाहिजे. एका जनावराला रोजचं कमीत कमी 25 ते 30 किलो जनावराला, एका जनावराला पाहिजे.
25 ते 30 किलो.
एका जनावराला 3 टाइम मध्ये 10-10 किलो जरी धरलं.
हा.
हा, आणि एका जनावराला रोजचं सकाळी 2 किलो, संध्याकाळी 2 किलो सुग्रास,
हम्म.
खल्ली आणि बार्ली हे तिन्ही आयटम मिळून दररोज.
हा. तर आता दूध व्यवसाय करताना सर काही लोक गाई करतात, काही लोक म्हशी करतात.
हो ना.
तर तुमचं वैयक्तिक काय मत आहे, आता दूध व्यवसायासाठी गाई फायदेशीर आहेत की म्हशी चांगल्या आहेत?
गाई किंमत कमी राहते, जर्सी गाई दूध जास्त देतात, पण भाव कमी आहे, म्हणजे रेट गाईच्या दुधाला कमी आहे, म्हशीच्या दुधाला भाव जास्त
हम्म. हा. बरं, गाईच्या दुधाला. हम्म. हा. आणि सर आजारपण वगैरे कसं आहे म्हशीमध्ये आणि गाईमध्ये?
आहे. जास्त आजारी पडणारे जनावर म्हणजे गाईच राहतात, म्हशीला काही नाही तसं.
हम्म. अच्छा. तर दूध व्यवसायाच्या दृष्टीने कुठले चांगले, म्हैस चांगलं करणं चांगलं की गाई चांगलं?
आता करणाऱ्या दोन्ही ठेवावंच लागतं समजा.
हा. आता तुमच्याकडे गाई किती आहेत आणि म्हशी किती आहेत?
माझ्याजवळ गाई आहेत 4, म्हशी आहेत 19.
हम्म. बरं.
त्यापैकी काही भाकड झालेल्या बाजूला काढल्या,
हम्म.
तर विलेल्या म्हशी 12-14 म्हशी आहेत, चालू आहे दूध.
बरं. हा. सर आता या म्हशीमध्ये गाभण जायच्या देखील खूप लोक तक्रारी सांगतात की बाबा आमच्या म्हशी असेल, गाई असेल, गाभण जात नाही.
हा हो ना.
तर तुम्हाला तसं कधी प्रॉब्लेम वगैरे आलाय?
नाही नाही, जाफरचा थोडा प्रॉब्लेम आहे हा म्हणतात, पण आपल्याजवळ काही प्रॉब्लेम आला नाही, माझ्याजवळ नाहीत पण जाफर
हम्म. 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 तर मुरामध्ये काय प्रॉब्लेम?
पूर्ण मुर आहे, सरळ सरळ
बरं. आणि यांना क्रॉसिंगसाठी तुम्ही काय रेड आहे का?
माझं हलकट आहे ना, बघितलं आहे ना माझ्या इथंच आहे ना, आता बघितलं या इकडे या.
कुठं तिकडं आहे का? बरं, आपण रेडा देखील तुमचा बघू. हां.
रेड्याचा फोटो काढा एक.
तर कुठली पद्धत चांगली? गाई म्हशीमध्ये म्हणजे रेडाकडून हे करणं चांगलं की क्रॉसिंग म्हणजे भरविणं चांगलं?
भरण्यापेक्षा रेडा चांगला राहत नाही ते.
हं.
तुम्ही म्हणता ना म्हशीला आहे ना, म्हशीमध्ये आहे की नाही, म्हशीच्या भरीला ना म्हशी राहत नाही.
हां. हं. हे रेडा आहे का? बरं. हे
135 म्हशी गाभा गेले, 135 म्हशी गाभ गेल्यात आणि विल्यात पण माझ्या टोटल विल्यात बाहेरून येतात म्हशी आपल्याकडे लावायला.
हं. बरं.
आपले 19 सोडून टोटल 135 म्हशी गाभा गेल्या.
हं. बरं. तर आता हे किती वर्षाचं आहे?
4 वर्ष झाले माझ्या.
4 वर्ष झाले. आणि याचं वगैरे अगोदर तुम्ही आईचा रेकॉर्ड वगैरे असं काय बघितलं का म्हणजे?
आईचं काही नाही, आईला एक आणलं होतं मी नांदेड 90,000 रुपयाला आईला आणलं होतं.
हं.
तिथं पडलं भांडं उघडं, जागेवर गेली ती.
हं. हं.
गेल्यानंतर मग त्याला एक नाही दुसरी ती गाय गाय बघितली का विषय त्याची, तिला तिचं काढून तिला निप्पलनं पाजून याला वाचून घेतलं.
हां. हं. बरं. हां, सर आता हे सुग्रास आहे. हे सुग्रास एका म्हशीला किती देता तुम्ही?
तिथं जरी इसको एक
एक भैंस को देते हैं हाफ केजी,
हां?
अर्धा किलो, हा 1 किलो आहे सकाळ
हाफ केजी सुबह, हाफ केजी शाम को।
म्हणजे सकाळी अर्धा किलो हा सुग्रास आणि संध्याकाळी अर्धा किलो, म्हणजे अर्धा अर्धा किलो सुग्रास.
संध्याकाळ, संध्याकाळी अर्धा. हां हां,
आणि हे जे सरकी पेंड आहे ते किती देता? सरकी पेंड कितना देते?
ये भी भैंस के हिसाब से दूध जैसे देता है उसके हिसाब से।
बोलो, ये जो सुग्रास है तो एक भैंस के लिए कितना देते हैं?
एक भैंस को देते हैं हाफ केजी देते हैं, और खली है भैंस के दूध के हिसाब से हम देते हैं।
हम्म.
1 केजी कोई कम दूध देता है उसको हाफ केजी देते हैं, हाफ केजी से कम नहीं देते हैं।
हम्म. अच्छा.
ये है कि 2 केजी और 1.5 केजी बार्ली देते हैं।
बारले
तो आपका क्या अनुभव है, कौन से इसमें कौन से जो घटक है, कौन सा जो खाद्य है वो भैंस अच्छी तरह से मतलब पसंद से खाती है?
तो सबसे ज़्यादा वही खाती है सब, सुरास और ये खली।
सब मिक्स ना, सुग्रास खल्ली
हाँ, मन से खाता है सब।
ठीक है. तो कुछ लोग बोलते हैं बारली भैंस के लिए हो या गाय के लिए अच्छी नहीं रहती, आपका क्या मत है उसमें?
है ना, अच्छी रहता है कहने वो अपने अपने पसंद के हिसाब से आदमी बोलता है कि नहीं खिलाएंगे, ये करेंगे वो करेंगे।
हम्म.
खराब रहता तो आदमी कैसे खिलाता है?
अच्छा.
एक जगह थोड़ी ना खिला रहा है आदमी,
अच्छा.
एकच आहे ना,
गाड़ी के गाड़ी आ रहा है वो खराब थोड़ी ना बेच रहा है, उसका कंपनी बंद हो जाएगा जब खराब रहेगा तो चलेगा ही नहीं जल्दी।
हम्म. हम्म.
ये अपना अपना पसंद का है कि आदमी नहीं खिला रहा है।
मामा, आता या दूध व्यवसायामध्ये तुम्हाला कुठले म्हणजे गंभीर आजार वगैरे वाटतात काय म्हशीमध्ये असेल, गायीमध्ये असेल?
अडचणी येतात
हा.
नाही काय अजिबात
समस्या.
हम्म.
अडचणी काय आली नाही माझं काही, म्हणजे याच्यामध्ये काही कोणतं नुकसान झालं नाही माझं आजपर्यंत. जेवढे आणले मी जनावर त्याच्यामध्ये काही नुकसान वगैरे कोणतं झालं नाही, कोणतं मेलं आहे पिलं असं काही प्रकार घडला नाही आपल्याला.
हम्म. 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 बरं, तर समोर तुमचा विचार कसा आहे? अजून वगैरे म्हशी वगैरे गाई वाढवायचा विचार आहे कसा आहे?
वाढवायचं काही नाही, प्रॉब्लेम काही बी नाही वाढवायला.
हम्म.
बाकी लोक मला आहे की नाही, म्हणजे लेबर लोकांचा प्रॉब्लेम आहे.
हम्म.
तर याने एकटा येऊन काय करता तुम्ही, अजून 50 करले मी 100 करल जनावर, पण बाकीचे आपल्या लोक जे जनावराला चारा आणून देण्यामध्ये याच्यामध्ये त्याच्यामध्ये ते येईनच ना आपल्याला, म्हणजे ते करणार गेले म्हणतो आपण एवढ्यावर चालू केलं आपण.
हम्म. हम्म. हं. हो. हो, तर तुम्ही सुरुवातीला एक अनुभव पण सांगितला की अगोदर तुम्ही शेळ्या वगैरे पण केल्या होतात.
होते ना 150 शेळी होते बाहेर, 150.
150 शेळ्या तुमच्याकडे होतात. तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय
दोन माणसं न्यायला होते, दोन म्हणजे दोन चारवायला कंटिन्यू होते.
हां. तर
पण कसं आहे की जनावर कसं रोड आता हायवे रोड झाला, जाता येता दगावर येते जनावर, म्हणजे वाहनाचे ऍक्सिडेंट वगैरे म्हणजे दगावर येतात, त्याच्यामुळे थोडं ते बंद करून टाकलं.
हं. हं. हं.
तर रोडला जायचा प्रॉब्लेमच नाही मला. जनावर पूर्ण माझी जेवढी जनावर आहे तेवढी पूर्ण बांधून आहेत,
बरं. तर बांधून राहण्यामध्ये काही जनावराला त्रास वगैरे होते असं?
नाही काय.
हं. व्यवस्थित राहू शकतात का बांधून?
हा हा
बरं, मुक्त गोठा एक संकल्पना आहे, तुम्हाला कधी करायचा विचार?
आहे आहे मुक्त गोटा पण आहे, संकल्पना आहे, बरोबर आहे.
हं. हं.
पण आपण त्याच्या मागे गेलो नाही का.
बरं.
शेळी पालन सुद्धा मुक्तमध्येच होती ती, पण आपण ते आपल्या इकडे जंगल असल्यामुळे आपण बाहेर नेणं आणणं केलं आपण.
बरं. हं.
हे जे मुक्त म्हणजे गोट म्हणजे बकरी पालन मध्ये कसं आहे, बंदिस्त शेळी जे पालन आहे त्यांना एक नाही लहानपणापासून छोटे म्हणजे ते बंदिस्त मधलेच पाहिजे.
हं. हं. असं.
आता आपण काय केलं, गावरान घेतलं, त्यांना आपण सगळ्या चारा प्रकारचा जरी टाकला समजा इथं, ते खात नाहीत.
हं. हं. बरं.
त्यांना सगळीकडे फिरून खायची सवय असते.
बरं. त्याच्यामुळे बंदिस्त करायचं असलं बंदिस्त त्या ठिकाणी आपल्या शेळ्या पाहिजे.
हा, ते बंदिस्तच पिले पाहिजे, सगळे जनावरांचेच पाहिजे.
बरं. बरं. आता हे इकडलं जे नालीचं तुम्ही कसं पाणी जे इकडं वेस्टेज काढलं, इकडलं आपण दाखवू त्यांना.
गजऱ्यामध्ये काढलं, गजऱ्यामध्ये, गजऱ्यात टाकलं.
तर हे कशा पद्धतीने वेस्टेज काढलं मग? हां.
इकडं होतं अगोदर उकडण्यामध्ये, ते पाणी जास्त होऊन बाहेर जाऊ लागलं, त्याच्यामुळे उलट पुन्हा रिवर्स मारून पुन्हा गजऱ्यामध्ये टाकून द्यायचं.
हं. हं.
म्हणजे एक तर गजरा भिजायला आणि शेणाचं पूर्ण नियोजन इकडे गजऱ्यामध्ये.
हां. बरं. उन्हाळ्यामध्ये वगैरे म्हशीला टेम्परेचर थोडं हाय होऊन तापमानामुळं.
हा, फॅन लावला,
हं.
फॅन कूलर.
हं. दमन. हं.
हे जनावर पूर्ण माझे दुधाचे आहेत आता,
आता तुम्ही इथं नियोजन कशा पद्धतीने केलं? इकडल्या शेडमध्ये आता ते पूर्ण जनावर तुमचे?
दूध दुभते जनावर आहेत.
हं.
आणि तिकडे जे आहे ते म्हणजे दूध आटलेले जनावर म्हणजे भाकड जनावर तिकडे आहेत माझे.
हां. भाकड जनावर आहात. बरं. हे संपूर्ण गोट्यासाठी तुमचं जागा वगैरे किती गेलेली आहे?
25, 40, 40, 60, 65 बाय
हं.
150.
65 बाय 150 हे गोट्याचं नियोजन आहे. त्याच्यासाठी खर्च वगैरे किती आला?
आता त्या हिशोबानं भरपूर जवळ 60-70 लाख रुपये गेले.
60-70 आणि याचं इन्व्हेस्टमेंट एकदाच तुम्ही केलेलं आहे की हळूहळू?
नाही, हे तर इकडं नंतर झालं, ते पहिल्या अगोदर तर माझं रिटायर झाल्यानंतर ते गोटा आहे माझा.